Parth Pawar जमीन प्रकरणातील शीतल तेजवानी अद्यापही फरार. पुणे आणि पिंपरी चिंचवड पोलिसांकडून शोध सुरूच. फरार तेजवानीकडे पॉवर ऑफ अटर्नी असल्यानं व्यवहार रद्द होण्यास अडचण. पार्थ पवारांची चौकशी व्हावी, सत्य बाहेर आणावं. पुणे जमीन प्रकरणी पार्थ पवारांबाबत शरद पवारांची कठोर भूमिका, सुप्रिया सुळेंची भूमिका वैयक्तिक असल्याचंही मत. तीन प्रमुख पक्षांचे जिल्हाप्रमुख भाजपच्या गळाला. साताऱ्यात शरद पवार, सोलापुरात शिंदे सेना तर कल्याणमध्ये ठाकरेंच्या सेनेचे दीपेश म्हात्रे कमळ हाती घेणार. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विलेपार्लेत संघाची महत्त्वाची बैठक. मुंबईतील महत्त्वाचे भाजप नेते उपस्थित राहणार, निवडणुकांची रणनीती ठरणार. Raj Thackeray ंनी बोलावली मुंबईतील पदाधिकाऱ्यांची बैठक. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चर्चा करणार. नगरपालिका निवडणुकीसंदर्भात बंधू युतीवर स्पष्टता देणार काय अशी चर्चा. देशाची मूळ संस्कृती हिंदू, भारतात गैर हिंदू नाहीत. बंगळुरूमध्ये सरसंघचालक मोहन भागवतांचं महत्त्वाचं वक्तव्य. सनातन धर्म म्हणजेच हिंदू राष्ट्र असल्याची प्रतिक्रिया. अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान आणि मंत्री नितेश राणेंचा वाद टोकाला. दोन समाजात द्वेष पसरवण्याची भाषा केल्याचा ठपका ठेवत प्यारे खान राणेंना पाठवणार नोटीस. धनंजय मुंडेंनी आपल्या हत्येचा कट रचल्याच्या मनोज जरांगेंच्या आरोपांना नवं वळण मिळण्याची शक्यता. अटकेतील आरोपीचा दादा गरुडचा व्हिडिओ समोर. धनंजय मुंडेंसोबत दुसऱ्या कामासाठी भेट झाल्याची गरुडची कबुली. सांगलीच्या तासगावात डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांकडून बैलगाडी शर्यतीचं आयोजन. फॉर्च्युनर, थार, ट्रॅक्टरसह दीडशे दुचाकी अशी बक्षिसं. उपमुख्यमंत्री Eknath Shinde राहणार उपस्थित. एमपीएससीची आज विविध तीनशे पंच्याऐंशी पदांच्या भरतीसाठी राज्यसेवा पूर्व परीक्षा. सदतीस जिल्हा केंद्रांवर दोन सत्रात परीक्षा पार पडणार. एक लाख पंच्याहत्तर हजार पाचशे सोळा उमेदवारांनी केली नाव नोंदणी.